हॅलो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत धाब्यावर
काय करायला जातो
खावाला.
मंडळी? फुल पाऊस पडतोय फुल.
आतमध्ये मंदिर
कुठं
शिवातामध्ये आतमध्ये आपल्याला.
होता, पण जसं आपण बाहेर आलो तसं वातावरण मग कसला खतरनाक झालाय, सगळीकडे धुका धुका झालेला आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र भीमाशंकर इथे आपल्या शंकर भगवानांची पिंडी आहे तिथं दर्शन करण्यासाठी. तर आम्ही इथपर्यंत कसं पोहोचलो, आमचा ॲडव्हेंचर कसा आहे, चला तुम्ही स्टार्टिंगपासून बघा.
आपणच सकाळी 4 वाजताच्या सुमारात आपली जर्नी स्टार्ट केली आणि सकाळी कोणीच नाश्ता नव्हता केला म्हणून आपली बस येऊन थांबली या हॉटेलजवळ.
मंडळी, आता आपण घेतोय छोटासा ब्रेक आणि या ब्रेकमध्ये आपण आता नाश्ता करायला थांबलेलो आहोत. ही जागा कुठली आहे नक्की माहिती नाही मला, पण असा हॉटेल आहे बरा मोठा. त्याच हॉटेलमध्ये आपण आता मस्त ब्रेकफास्ट करणार आहोत आणि ब्रेकफास्ट झाल्यानंतर मग आपण आपला पुढचा प्रवास कंटिन्यू करणार आहोत.
काय हॅलो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत धाब्यावर
काय करायला जातो?
खावाला.
मस्तपैकी आता नाश्ता करून झालेला आहे. आता आम्ही निघतो पुढच्या रस्त्याला. तर अजून आम्हाला पोहोचायला बराच थोडा टाईम लागणार आहे. जिथं आम्ही आता आलो ना तिथलं वातावरण एक नंबर आहे, म्हणजे एकदम भारी आहे, शांतपूर्ण आहे आणि इथं हवासुद्धा बाहेर सुटलेली आहे. चार बाजूला धुका धुका आहे. आता धुका कमी झाला त्याच्यामुळे धुका दिसत नाही, पण पूर्णपणे चार बाजूला धुका आहे. आणि या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपलं तरी गार्डन गार्डन झालेलं आहे. <laughs>
हॉटेलवरून नाश्ता करून आम्ही निघलो मग भीमाशंकराच्या दिशेने. आपली प्रायव्हेट बस होती म्हणून आपल्याला कुठं पण थांबता येत होतं. पण जर मंडळी तुम्हाला ST किंवा ट्रेनने यायचं असेल तर तुम्हाला इथला जवळचा स्टेशन जो आहे तो पुणे आहे, तिथं तुम्हाला यायला लागेल. पुण्यावरून तुम्हाला ST बस करून ती ST बस तुम्हाला साधारण 4 ते 5 तासामध्ये भीमाशंकरला पोहोचेल. आणि जर तुम्ही ट्रॅकिंगचा जर विचार करत असणार तर तुम्हाला कर्जतवरून खांडस या गावाजवळ येऊन तिथून मग शिडीघाट या मार्गाने भीमाशंकरला पोहोचता येईल. हा मार्ग तुम्हाला घनदाट जंगलामधून नेईल आणि तिथे तुम्हाला अनुभवायला भेटेल धबधबे, झाडं, झुडपं आणि बरंच काही. या मार्गाने तुम्ही साधारणतः 3 ते 4 तासामध्ये भीमाशंकरला पोहोचू शकता.
मस्तपैकी बसमध्ये मजा करत करत आणि मस्ती करत करत आम्ही येऊन पोचलो भीमाशंकरच्या या वन वे रोडवरती. इथला रस्ता आणि इथला वातावरण एकदम मनमोहक होता. त्याचसोबत इथे कुठल्याही प्रकारचा पोल्युशन सुद्धा नव्हता. आम्ही भीमाशंकरच्या जसं जवळजवळ पोचत होतो ना, तसं आपल्याला इथला जो वातावरण आहे ना तो पूर्णपणे चेंज होताना दिसत होता. जिथं पहिले सगळीकडे सुका होता, जे रोड होते सगळं सुके होते, तेच रोड आता पूर्णपणे पाण्याने भिजलेले. आणि मंडळी, बाहेरचा जो वातावरण होता ना तो वातावरण डोळ्यांचं पारणं फेरत होता. सगळीकडे धुका धुका आणि हिरवा गार निसर्ग झालेला. हे सगळं बघत बघत मस्ती मजा करत करत मग आपण येऊन पोचलो या कमानीजवळ.
पूर्ण ट्रॅफिक आहे. आता आम्ही उतरलो खाली आणि बस आमची गेली पुढं. मी थोडा थांबलेलो, ट्रॅफिक बाजूला करत होतो. तर 5च मिनटात तिथं पोचन मी. चला तिकडे जाऊ, चला पहिले बस कुठे ती शोधूया. अशा प्रकारची एक आपल्याला एंट्री पावती पाडायला लागते. मोठी गाडी असो किंवा छोटी गाडी, 50 रुपये पर व्हेकल असा एक पावती आहे इथं एंट्री करायला. आपण एक अशी काढलेली आहे आणि आता आपण फक्त 6 ते 5 किलोमीटर दूर आलो आहोत आणि लवकरात लवकर आपण तिकडे पोहोचणार आहोत. आता बस आपण त्या क्षेत्रामध्ये प्रवेश केलेला आहे आणि प्रवेश केल्यावरती इथला जो वातावरण आहे ना पूर्णपणे धुक्यानं भरलेला आहे. जशी आपली बस थांबल तसा मी तुम्हाला दाखवतो कसा काय विषय आहे. पूर्णपणे धुका आहे, पूर्णपणे. समोरची माणसं दिसत नाही. मंडळी, आपण आता इथला ड्रेस कोड घातलेला आहे, तो म्हणजे रेनकोट. फुल पाऊस आहे इथं असं आम्हाला सांगितलं आहे, पण अजून तर पाऊस दिसला नाही, काय नाही. सगळी मंडळी आपली गेली बसची वाट बघायला लाईन लावायला तिकडंच. आता मी एकटाच फक्त मागे राहिलो, मी पण चाललो धावत धावत, परत विसरायचो कुठं राहून जावचो, कुठं गेलं बघू दे. आम्ही आमची बस आहे ना ती 5 नंबर पार्किंगला पार्क केली आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही चालून पुढं बस जिथं पार्क केली तिथून आपल्याला कमसे कम 3 किलोमीटर पुढं चालत जायचं आहे. आणि पुढं चालत जाऊन त्याच्यानंतर मग आपल्याला तिकडून ज्या इथल्या बसेस आहेत ना त्या घ्यायच्या आहेत. त्या बसेस घेतल्यानंतर मग आपण जाऊन पोचू मंदिराच्या पायथ्याशी. आणि मग पायथ्याशी आपल्याला किती मोठी लाईन भेटेल काय भेटेल माहिती नाही, तरी पण मी विचारलेलं आहे दोघा तिघांना, तर ते बोललेत का 2-3 तास तुम्हाला लागतील तिथे जायला. तर बघूया नक्की काय विषय आहे कसा विषय आहे त्या. आमची गाडी जी होती ती मोठी गाडी होती, त्याच्यामुळे मला तर वाटतं आम्हाला आतमध्ये गाडी घेऊन जायला परमिशन दिली नाही. पण बाकी छोट्या गाड्या आहेत ना त्यांना परमिशन आहे आतमध्ये जायसाठी. म्हणजे जिथं लास्टची पार्किंग आहे ना, लास्ट पार्किंग इथून पुढं ज्या आहेत त्या इथल्या भीमाशंकरच्या लोकल बस चालतात, तिथपर्यंत मला वाटतं त्या गाड्यांना जावाची परमिशन आहे, पण आपल्याला परमिशन नाही आहे. पण आपली हेवी व्हेकल असल्या कारणाने आपण लावली गाडी पाठीमागच्या साईडला, म्हणजे 5 नंबर पार्किंगला. तिथून मग आपण आता चालत चालू, आता किती किलोमीटर लांब आहे ते माहिती नाही, जस्ट आपण चालत सुटलो नसतं ना. आपल्यासोबत पुढं पण लोक आहेत आणि आपल्या पाठी पण लोक आहेत, दिसत नाही. आमचीच मंडळी सगळी पाठीमागे आहे आणि मग मी आहे एकटाच पुढे चाललो सगळ्यांच्यापेक्षा. बिचाऱ्यांची एवढ्यावरती बस बंद पडली, काय फसलाय काय माहिती आतमध्ये.
पार्किंगपासून आपल्याला जी बस भेटलेली त्या बसमध्ये जाण्यासाठी खूपच गर्दी होती. कसाबिसा आम्ही सगळे चढलो त्या बसमध्ये आणि आम्हाला सगळ्यांना त्या बसमध्ये बसायला जागासुद्धा भेटली.
भेटलेली आहे आपल्याला मस्तपैकी बस आणि आता बसलेलो आम्ही. आता आपली सगळी मंडळी बसली, आता बघूया बस कधी स्टार्ट होते. जशी बस स्टार्ट होईल तसं आपण पोहोचू लवकरात लवकर.
एकदाची बस चालू झाली आणि आपल्याला हे हिरवंगार निसर्ग बघायला भेटलं, त्यासोबत घनदाट जंगल. हे नक्कीच चांगलं होतं की ज्या रोडवरून आपण जात होतो तो रस्ता एकदम चांगला होता.
पूर्ण धुका आहे पूर्ण खतरनाक.
आणि असंच आपण आजूबाजूचा नजारा बघत बघत येऊन पोचलो भीमाशंकरच्या बस डेपोजवळ. मंडळी, इथं आलो तेव्हा आम्ही ही लाईन बघितली आणि एवढी गर्दी बघून आम्हाला वाटलं की ही लाईन नसेल, तर पुढे जाऊन आम्ही विचारला तेव्हा समजला की ही देवाच्या दर्शनासाठी लाईन लागलेली.
आपण श्री क्षेत्र भीमाशंकर इथे आलेलो आहोत आणि इथे गर्दी बघ असली आहे, फुल गर्दी आहे आज. आज तरी पण सोमवार नाही आहे, आज आहे रविवार, तरी फुल गर्दी आहे इथं. आणि आता इथं आम्हाला लाईनला उभं राहायचं आहे. लाईन कम से कम 2 किलोमीटर पासून लाईन लागलेली आहे, पण आम्ही लाईनला न उभं राहता चालू पुढं पुढं जाऊन बघू काय कसं दर्शन करायचं आहे, काय करायचं आहे ते. इथे बघा कसला व्ह्यू आहे, बाबा बाबा, फुल गर्दी, फुल फुल दर्शन, फुल गर्दी या बाजूला आहे. खतरनाक. लाईन बघून कुठंच उभं राहायची काही इच्छा होत नाही, कारण की फुल गर्दी आहे इथं. आता बघूया कसा काय करायचा विषय ते.
मित्रांनो, भीमाशंकर ही फक्त यात्रा नाही तर अध्यात्म, इतिहास आणि निसर्गाचा एक अनोखा प्रवास आहे. तुम्ही देवदर्शनासाठी या किंवा साहसासाठी या, भीमाशंकर तुम्हाला कायमच लक्षात राहील.
आता मी जिथं उभा आहे ना ती आहे मुखदर्शनाची लाईन आणि या लाईनमध्ये पण खूप गर्दी आहे. मी त्या लाईनमध्ये नाही थांबलो कारण की मला मंदिराचा परिसर एक्सप्लोर करायचा होता. जर मी लाईनमध्ये थांबलो असतो तर खूपच टाईम झाला असता, म्हणून मी निघालो पुढे. थोडाच पुढे आल्यावर माझं लक्ष गेलं या TV स्क्रीनवरती आणि याच TV स्क्रीनवरती आपल्याला महादेवाच्या पिंडीचं दर्शन झालं. देवाचं दर्शन केलं, त्याच्यानंतर मग मी आलो पुढे. पुढे येताच मला तर देऊळ बघायला नाही भेटला कारण की देऊळ पूर्णपणे तालपत्रीने ढाकलेला. देवळाचं आपल्याला शूट करायचंच होतं म्हणून मी थोडा पुढे आलो आणि मग देवळाला थोडं बहुत शूट केलं. मंडळी, भीमाशंकर मंदिर हे नागर शैलीत बांधलेलं आहे आणि इथे अशी मान्यता आहे की शंकर भगवानांनी त्रिपुरासुराचा वध याच डोंगरावरती केला होता आणि याच परिसरामधून भीमा नदीचे उद्गम सुद्धा होते. दरवर्षी हजारो भाविक या क्षेत्राला भेट देतात आणि शंकर भगवानांचं दर्शन करतात. परतीच्या रस्त्यावर निघतानाच माझं ध्यान गेलं इथे असल्या एका वास्तूवरती आणि ही वास्तू असं वाटत होतं की जुनी असेल आणि ही वास्तू जुनीच होती. त्याच वास्तूच्या समोर होता एक पाण्याचा कुंड. पाण्याच्या कुंडामध्ये तर पाणी एकदम क्लिस्टर क्लिअर होता, पण त्याच कुंडामध्ये आपल्याला जी घाण दिसली ते घाण बघून मला खूप खेदाची गोष्ट वाटली, कारण हा परिसर एवढा प्रसिद्ध असून या घाणीकडे कोणच लक्ष देत नाही. त्या घाणीच्या पसारामध्ये माझी नजर गेली या 2.5 ते 2 फुटी माशांवरती. हे मासे बघून मला परत आठवण झाली अवचितगडच्या त्या माशांची, कारण की हे मासे पण तसेच दिसत होते. असे बघून मग मी आलो आमच्या मंडळींजवळ. मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला खाण्याची दुकाने खूपच दिसतात आणि इथे खाण्याचा रेट सुद्धा आहे ना तो एकदम ठीकठाक आहे. पण आम्हाला काही खायचा नव्हता कारण की आपला जो जेवण होता ना तो गाडीमध्ये होणार होता, म्हणून आपण आलो पुढे. आणि जसा आपण मंदिराच्या बाहेर पडलो ना तसा इथला वातावरण पूर्णपणे चेंज झालेला.
मंडळी, आता आम्ही दर्शन करून बाहेर आलेलो आहोत. भले आपल्याला काय मंदिराचं शूट करायला भेटला नाही कारण की गर्दी एवढी होती ना आणि तिथं अशी कॅमेरा काढायला सुद्धा अलाउड नव्हता. पण जसं आपण बाहेर आलो ना तसं वातावरण मग कसला खतरनाक झालाय, सगळीकडे धुका धुका झालेला आहे आणि समोरचा काय दिसत नाही एवढा धुका झाला. यो बघा खतरनाक. माझ्या मागच्या साईडलाच आहे इथं प्रवेशद्वार आणि प्रवेशद्वाराच्या समोरच मी आता आलोय आणि पूर्णपणे वातावरण एक निसर्गरम्य झालेलं आहे, भक्तिमय झालेलं आहे. एवढा भारी वाटते ना, खतरनाक वाटते. आता आम्ही आलो बाहेर, आता चाललो ना आमची मंडळी शोधायला. माझ्यासोबत आहे ध्रुव मोकल, how are you? आणि बाकीची माणसं आम्ही कुठे आहेत ते बघतो आता, त्यांच्यासाठी थांबतो. आली आली सगळी माणसं आली. बाकीची कुठे आहेत बाकीची? अरे आली का? हाय. हा तुला केला हाय आम्ही. काव्या हाय, तू ये परला. <laughs> मम्मी काय खावलं इथं? एक दे खावला. मावशी काय इथलं खावला? राहू दे, राहू दे. हा हा एक नंबर. आता मस्त आम्ही पेरूचा आस्वाद घेतो आणि इथं पाऊस पण चालू झालेला आहे आणि धुकासोबत चालू झालेला आहे. मस्तपैकी आता पेरूचा आस्वाद घेतो, आता जातो निघतो पुढे. चला
आता आमच्यासमोर मेन टाक जो होता ना तो या बसमध्ये चढायचा. इथं सेकंद सेकंदाला बस येतात तरी पण इथं गर्दी होतंय.
कसा बिसा करून आता आम्ही पोचलो तर इथं जो जिथून चढलो ना ते बस स्टँडवर. एवढी हालत आमची खराब झाली ना, काय सांगू आता वेळे बेकार अवस्था खराब झाली. हे बघा बस आता पाठीमाग लागली, आम्ही सगळेजण आता उतरलो. तर आमच्या अर्धी माणसं कुठे त्यांना शोधता ना मग जाता त्यांनाच बघायला. हालत एकदम खराब झालेली आहे बाबा, लय खराब. मंडळी फुल पाऊस पडतोय, फुल धुका आहे आणि आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्हाला 1 किलोमीटर पुढे चालत जायचं आहे आपल्या बसमध्ये बसण्यासाठी. या आमची सगळी माणसं आहेत पाठीमागची साईडला, सगळे जण थकलेले आहेत, दमलेले आहेत. आता त्यांना फक्त भूक, एकच गोष्ट आहे ती म्हणजे भूक. त्यांना जाम भूक लागलेली आहे. कोणच जेवला नाही, सकाळी फक्त नाश्ता केलेला तोच, त्याच्यानंतर कोणीच काय नाश्ता केला नाही. फुल या ट्रिपमध्ये फुल मजा आली, फुल धमाल झाला.
पण आम्ही भिजलो.
आता आम्ही मी तर नाही भिजलो, तू भिजला असशील. हे बघा आपण मस्त की रेनकोट घातलेला आहे. आता फक्त राहिलेलं आहे आपलं जेवण, आणि जेवण झाल्यानंतर बघूया पुढचं काय नियोजन आहे त्या, जे काय मी ते तुम्हाला अपडेट करीन. तर चला आता जाऊ.
चला बाय बाय.
मी दिसेल कशाला भरतो विचार.
चला चला, गर्दी करू नका.
जय मात्रे, जय मात्रे, जय मात्रे, लास्ट का जय मात्रे.
मस्ती नाही ती पागल.
इथं बघ.
आता आलो बसमध्ये मस्त की जेवणाची तयारी चालू आहे आमची. जेवणाला काय आहे?
जेवणाला भाकरी ना भेंडी.
हा भाकरी ना भेंडी आहे का जेवायला? आम्हाला कधी येईल मग?
पोटभर जेवण करून आता आम्ही सगळे निघलो परतीच्या रस्त्याला. बाहेरचा सुंदर नजारा बघत आम्ही आलो घाटाच्या खाली आणि परत जातच होतो तेव्हा आम्हाला दिसली इथे असलेली महादेवाची एक मूर्ती. मग काय, सगळी मंडळी थांबली आणि मग आम्ही आलो महादेवाच्या मूर्तीजवळ दर्शन करण्यासाठी.
मंडळी भीमाशंकरला जाण्याच्या आधी आपल्याला इथे एक शंकर भगवानाची तप करताना मूर्ती दिसते. ती मूर्ती तुम्ही कधी पाहिलीत का? मी पण नव्हती पाहिली. तर चला आता मी तुम्हाला ती मूर्ती दाखवते आणि त्याचं दर्शन घडवते.
असा मस्तपैकी इथं डोंगर आहे, मस्त हवा सुटली आणि त्या डोंगराच्याच पायथ्याशी इथं मस्तपैकी आपल्याला शंकर भगवानाची तप करता मूर्ती दिसते. आता आम्ही आमची बस साईडला लावलेली आहे मस्तपैकी आणि तिथे आता जाणार आहोत मस्तपैकी दर्शन करण्यासाठी.
ही महादेवाची मूर्ती आहे ना, ती मला तर वाटते कुठल्या तरी ट्रस्टची आहे आणि त्याच ट्रस्टने इथं ती बांधलेली आहे. ह्याच मूर्तीच्या खाली आपल्याला 12 ज्योतिर्लिंग बघायला भेटतात.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघला श्री क्षेत्र भीमाशंकर आणि ते असणारा निसर्गरम्य वातावरण. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. Thanks for watching.